नमस्कार मैत्रिणींनो, तर आम्ही कपाशी लावली आहे आणि मी धरत आहे कपाशीला पाणी. तर तुम्हाला दाखवते एक मिनिट. तर माझी सासू आणि दीर आणि सासरे कपाशी लावित आहे. तर मी कपाशी सांधायला आले होते आणि खूप पातळ उगली होती, खूप पाऊस झाला, त्याच्यामुळं मग ती दबून गेली होती आणि आता सांधवली आणि पाणी लावले. तर तुम्ही कोणती व्हरायटी लावली मला कमेंट करून नक्की सांगा. मी मोक्ष ही व्हरायटी लावली आहे. मागच्या वेळेस कबड्डी लावली होती आणि ह्या वेळेस मोक्ष लावली आहे. तर कबड्डीने पण आम्हाला चांगला रिस्पॉन्स दिला आणि ह्यावेळेस म्हटलं थोडं वेगळं ट्राय करून बघावं, तर लावू राहिले.